रवी महानकर नावाच्या अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी खामगाव बाजार समितीमध्ये शंभर क्विंटल सोयाबीन आज विकलं. सोयाबीनला प्रचंड दर कमी मिळाला, उत्पादन खर्च त्या शेतकऱ्याचा भरून निघाला नाही, म्हणून शेतकऱ्याचा संयम तुटला आणि त्यांनी संतप्त भावना आपल्या सरकारच्या विरोधातल्या त्या ठिकाणी व्यक्त केल्या. हातात कोयता त्या शेतकऱ्याचा होता, हातात कोयता होता, काहीतरी हत्यार होतं, म्हणून पोलिसांनी त्या शेतकऱ्याला अटक केली आणि शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. पण हे विचारायची वेळ किंवा भावना व्यक्त करायची वेळ शेतकऱ्यावर का आली? सरकारनं सोयाबीन कापूस उत्पादकांना वाऱ्यावर सोडलेला आहे. उत्पादन खर्च भरून निघणार नाही अशा अशा पद्धतीचा भाव आज मार्केटमध्ये मिळतोय. अरे आम्ही जगायचं कसं? शेतकऱ्यांच्या पोरांचा आता संयम तुटत चाललेला आहे आणि हे त्याचंच हे उदाहरण आहे, लक्षात ठेवा. गावखेड्यातली शेतकऱ्यांची पोरं आता आत्महत्या करणार नाही. ज्या राज्यकर्त्यांनी आमच्यावर ही वेळ आणली त्या सत्ताधाऱ्यांच्या गाड्या आता भर चौकात आमची पोरं अडवतील आणि यांना जा विचारतील. महाराष्ट्रात या सत्ताधाऱ्यांना फिरणं सुद्धा मुश्किल करू अशा पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. सरकारनं तातडीनं त्या शेतकऱ्याला सोडवावं, त्या शेतकऱ्याची मुक्तता करावी, अन्यथा या सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.